रात्रीचे सव्वा एक वाजलेले आहेत. आता आम्ही सर्व तरुण मुलं या ठिकाणी टाकेवाडीच्या डोंगरावरती उभे आहोत. बरोबर नऊ वाजल्यापासून आमच्या कळमगावच्या भागामध्ये ड्रोन फिरत आहे. असं ज्यावेळेस आम्हाला फोन आले त्यावेळेस आम्ही फिरायला सुरुवात केली. पाहिल्यानंतर खरंच असं दिसलं की आकाशातून दोन ते तीन ड्रोन या ठिकाणी घिरट्या घालताना दिसत होते. त्यानंतर पोलीस स्टेशनला देखील फोन केला. फोन करून पोलीस स्टेशनची एक गाडी, मुलांच्या गाड्या, अशा गाड्यांनी त्या ड्रोनचा पाठलाग आत्ता जवळ सव्वा एक वाजेपर्यंत आम्ही पाठलाग करत आहोत. ड्रोन डोंगरापर्यंत येतो, डोंगरापासून पुन्हा कळंबच्या दिशेने जातो. कळंबच्या दिशेने जाऊन वरपेमाळा, गणेशवाडी, त्यानंतर नारायणगावची खिंड असा ड्रोनचा प्रवास नारायणगावमध्ये सुद्धा त्या ठिकाणी जातो. असा त्या ड्रोनचा प्रवास चालू आहे. तरी ह्या ड्रोन संदर्भात प्रशासनाने योग्य ती काळजी घेऊन कारवाई करावी अशी आम्हा सर्व तरुण मुलांची या ठिकाणी मागणी नक्कीच आहे.
या ड्रोनच्या भीतीने पूर्णपणे धास्तावलेला आहे आणि पोलीस प्रशासनाला सर्व नागरिकांची विनंती आहे की साहेब, आपण रात्रीच्या ठिकाणी फेऱ्या आपल्या वाढवाव्यात. आम्ही सुद्धा सगळे तरुण मंडळी आपल्या सोबतीला कायम असू. आपले आपण या ड्रोनच्या ड्रोनचा बंदोबस्त करावा एवढी आम्ही आमच्या कळंब ग्रामस्थांतर्फे आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.
हे जे ड्रोन फिरत आहेत ना, आज कळंब आणि कळंब परिसरातला वरपेमळ्यातल्या युवक कार्यकर्त्यांनी, तरुण पोरांनी, सगळ्यांनी ना सगळीकडं जाऊन बघितलं, पण हे कुठून ऑपरेटर करतात हेच लक्षात येत नाही. आत्ता आम्ही टाकेवाडीच्या आणि कळंबच्या शिवावरती आहे. आम्हाला सांगितलं मॅगझिनवरती ड्रोन आहे, पण मॅगझिनवरती बी काय ड्रोन नाही. हे ऑपरेट कुठून करतात हे लक्षात येत नाही, त्याच्यामुळं काय आहे, चोर पकडले जाऊ शकत नाही.
पोलीस प्रशासनाला.
आणि पोलीस प्रशासनाला विनंती आहे, तुम्ही गस्त घाला आणि गस्त घालताना वाड्या वस्त्यांवर फिरा, रोडच्या कडेने काय चोर तुम्हाला सापडणार नाही.